नमस्कार, मी लक्ष्मी घरगुती चव या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत मटर पनीर एकदम सरळ आणि सोप्या पद्धतीने कसे बनवायचे झटपट, ते चला बघूया. मी इथं एका कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करून त्याच्यात चिरलेला कांदा, एक मोठा टोमॅटो, 2 अद्रकचे तुकडे, 4-5 लसणच्या कळ्या अशा टाकून मस्त असं ह्याला हे करून घेणार आहे, भाजून घेणार आहे. हे वाटण असं शेवाळून घ्यायचं आहे छान आपल्याला. शेवाळणं झालं की ह्याला आपल्याला मिक्सरमधून ह्याची ग्रेव्ही करून घ्यायची, कारण की पनीरसाठी टमॅटो कांद्याचीच ग्रेव्ही जास्त लालसर नाही करायचं आहे आपल्याला, थोडंसं असं शेवाळून घ्यायचं आहे तेलवरती. तर मी इथं शेवाळून घेतलं आहे आणि मी इथं गरम असताना थोडंसं माझं जास्त थंड नव्हतं झालं, थोडं गरमच होतं, तर मी करून घेतलं आहे, त्याला दळून घेतलं आहे मिक्सरमधून. आणि मी तर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्याच्यात आता मी मसाले टाकते. तर इथं मी टाकला एक मोठा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चम्मच धने पावडर आणि अर्धा चम्मच आपली लाल मिरची पावडर आणि थोडासा असा किंचित किचन किंग मसाला टाकला आहे ना. आता हे मी दळलेला मसाला त्याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि हे मस्त आपल्याला एकजीव करून तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं फ्राय करायचं आहे. आता हे असं फ्राय झालं की थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये आणि परत आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे. ही झटपट होणारी रेसिपी अशी मी पटकन केलेली आहे सकाळची सकाळी. आणि इथं मी आता ह्याच्यामध्ये वाटाणे टाकून घेणार आहे आणि परत थोडंसं पाणी टाकणार आहे त्या तेल सोडायला लागलं की, आणि चांगलं ह्याला शिजून घेणार आहे. आता मी ह्या स्टेपला थोडंसं मीठ टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठ आता ह्याच्यामध्ये मी टाकून घेत आहे, तुम्ही पण तुमच्या हिशोबाने टाकू शकता, तर जेवढं लागेल तेवढं. छान होती ही अशी रेसिपी बनवून बघा एकदा, खूप छान लागते. मी तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे अजून. आणि आता मी ह्याच्यामध्ये आपलं कापलेलं पनीर टाकून घेणार आहे. मी काय पनीर तळून वगैरे घेतलेलं नाही आहे, मी कच्चंच असंच धुवून त्याला कट पीसेसमध्ये करून टाकून घेतलेलं आहे. आणि आता ते टाकून मी चांगलं मिक्स एकजीव करून घेते आणि त्याला चांगले आपलं शिजून घेणार आहे. आणि थोडंसं मी इथं दूध टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. दुधाने काय होतं, आपल्या भाजीला थोडासा क्रीमीपणा येतो आणि छान लागते हॉटेलसारखी थोडीशी. घरीच बनवली आपली गावरान पद्धतीनं, पण हॉटेलची थोडीशी टेस्ट यावी म्हणून थोडंसं दूध टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. छान अशी बनते ही मटर पनीर, करून बघा नक्की. आणि ह्याला चांगली मस्त शिजून घेणार आहे मी. आपलं वरती बघू शकता तुम्ही कसं त्याने तेल सोडलं आहे आणि हे आपलं मटर पनीरची भाजी तयार आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.